पुणेकर, एक ब्रँडेड शूज वरती दोन ब्रँडेड शूज बिलकुल फ्री.
आलीच का तू नवीन ऑफर घेऊन परत?
अरे मग.
काय बोलते, कुठे चालू ऑफर?
हे आपल्या वारजेचा झेंडा चौक आहे ना, याच्या समोरच फॅशन हाऊस म्हणून शूजचं शॉप आहे. तिथे तुला एका ब्रँडेड शूज वरती दोन ब्रँडेड शूज फ्री मिळतात.
काय बोलते?
मग.
अरे पण ते डुप्लिकेट असेल तर?
डुप्लिकेट वगैरे नाहीये रे, ओरिजिनल ब्रँडेड आहे. जीएसटी बिल पण देणार आहेत.
काय बोलते, चल बघू.
चल बघूया आपण, तुला दाखवते. तर आज आपण आलोय पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या मल्टी ब्रँड शूज शोरूम मध्ये, फॅशन हाऊस, जिथे मला तर आता इथे पुमाचे बरेच ब्रँडेड शूज लावलेले दिसत आहेत. आपण डायरेक्ट सरांना विचारूया नक्की काय ऑफर आहे आणि कोणते कोणते शूज अवेलेबल आहेत. सर.
एकदम भारी भारी ब्रँडेड शूज आहे सर. तर काय ऑफर चालू आहे आपल्याकडे?
ऑफर सर आपल्याकडे असे चालू आहे, एक बूट कुठलंही घ्या तुम्ही ब्रँडेड पुमाचं, जसं की हा स्नीकर आहे पुमामध्ये. ह्याची MRP आहे 4499 रुपये, ठीक आहे.
ओके.
तर एक बूटवर तुम्हाला दोन बूट फ्री मिळतील ह्याच्यावर, ठीक आहे. हे MRPवर तर तीन बूट कुठलेही सेम MRPचं तुम्ही घेऊ शकता.
सेम MRPचे दोन शूज फ्री.
सेम MRP वरचं फ्री घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे.
ओके.
नंतर तुम्हाला जसं नाही तर एकच घ्यायचं असेल तर अप टू 70% ऑफमध्ये मिळेल तुम्हाला ह्याच्यामध्ये.
70% ऑफ मध्ये मिळणार आहे का?
हां, अप टू मध्ये.
अच्छा.
हां, हे ओरिजिनल आहे मॅडम.
पण हे ओरिजिनल आहे का?
ह्याच्यावर स्कॅनिंग केल्यावर तुम्हाला प्रॉपरली त्याचे कळून जाईल की ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे, ह्याच्यावर कळून जातील तुम्हाला.
ओके. इथे QR code दिलेला आहे शूजचा, जो तुम्ही स्कॅन केला तर तुम्हाला ओरिजिनल आहे की डुप्लिकेट हे तुम्हाला ऑलरेडी समजून जाईल.
आता किती किती व्हरायटीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे?
व्हरायटीमध्ये सर आपल्याकडे भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. हे बघा सर, जसं तुम्ही बघितलं तर हा क्रिकेटचं स्टड बूट आहे असं आहे.
बापरे,
त्याची MRP आहे सर तुम्हाला नॉर्मल एक 14,000 रुपये.
दाखव.
14,000 रुपयाचा बूट आहे हा सर, तुम्हाला जातो 4200 रुपयाला, असं 65% ऑफ केल्यावर 4200 रुपयाला.
4200 रुपये फक्त. बापरे.
त्यानंतर सर तुम्ही हे बघितलं तर असं, हो, हा सर फुटबॉलचं शूज आहे,
हा पण सेम मध्ये आहे का? फुटबॉलसाठी
फुटबॉलचं.
फुटबॉलसाठी सर आहे तो पण
तुम्ही बघू शकता क्वालिटी कशी याची, एकदम जबरदस्त.
ओरिजिनल.
ओरिजिनल.
ऑनलाईनला पण तुम्हाला याला पाहायला भेटेल, तुम्ही याला स्कॅन करून चेक करू शकता बाकी.
हा बघा सर, एक हा रनिंग शूज आहे, असं रनिंगमध्ये एकदम सॉफ्ट फॉर्ममध्ये आहे, एकदम सॉफ्ट फॉर्ममध्ये.
अच्छा.
ह्याची काय MRP आहे?
ह्याची MRP आहे सर तुम्हाला 6000 रुपये MRP आहे आणि तुम्हाला 65% ऑफ करून मिळतील हा 2100 रुपयाला
ओके. म्हणजे सर्व व्हेरियंटचे शूज तुम्हाला इथे मिळतील. ठीक आहे.
मिळून जातील तुम्हाला सगळे व्हेरियंटचे.
अजून अजून लेडीज
लेडीजमध्ये पण आहे सर, या लेडीजमध्ये तुम्हाला दाखवतो मी
लेडीज सेक्शन मध्ये मी आली आहे आणि इतक्या साऱ्या व्हरायटीज आणि इतके प्रिटी कलर्स आहेत ना शूज मध्ये आणि युनिक स्टाईलचे शूज पण मिळतात. म्हणजे बाप रे, बघताय ना तुम्ही. सर, असे किती व्हरायटीज आहे शूज मध्ये?
मॅडम. लेडीजमध्ये आपल्याकडे जेंट्समध्ये टोटल मिळून 1000पेक्षा जास्त व्हरायटी आहे ना, 1000पेक्षा जास्त कलर पण व्हेरियंट आहे आपल्याकडं.
कलर पण 1000 पेक्षा जास्त आहे.
हा हो,
आपण एक ट्राय करून पण बघूया. खुशी, इकडे तुला कोणते शूज आवडते ते एकदा ट्राय करून बघ. आपण बघू ओरिजिनलचा फील. ट्राय कर.
मी पण एक शूज शोधलाय, तो पण घालून बघतो, म्हणजे आपल्याला समजा नाही जे बोलताय ते खरं आहे का नाही.
एवढा युनिक कलर
युनिक कलर आहे पण घालून बघू.
करा.
तो पण तुम्ही बाकीचे शूज बघा.
हे बघा मॅडम, लेडीजमध्ये हा एकदम सॉफ्टमध्ये व्हेरियंटमध्ये आहे, पूर्ण एकदम सॉफ्ट.
हा कोणत्या ब्रँडचा आहे?
हा पुमाचा आहे मॅडम.
पुमाचा. वा, अच्छा.
हो, हे बघा, हे लेडीजमध्ये पण हे पण एक पुमाचंच आहे. हे बघा,
वाव, या कम्फर्टेबल व्हरायटी मध्ये येतो पुमाचे शूज.
लेडीज मध्ये स्निकर पण आहे ब्लॅक कलर मध्ये.
स्निकर्स, सगळ्यांचे फेवरेट स्निकर्स पण आहेत. अजून कोणत्या कोणत्या व्हरायटीज आहेत?
त्यानंतर हा एक कलर आहे बघा, त्याच्यामध्ये सेम ब्लॅक मध्ये हाच.
ब्लॅकचा हा वेगळा कलर आहे, म्हणजे एका पॅटर्न मध्ये पण कलर्स आपल्याला बघायला मिळतील.
वेगळा कलर आहे मॅडम. हा, कलर अवेलेबल मिळतील तुम्हाला बघायला. तसं म्हणजे हे पण आहे बघा, एकदम सॉफ्ट फॉर्म मध्ये आहे एकदम असं.
हे बघ, एक नंबर,
गेले का ट्राय? एक नंबर, ओरिजिनल.
एकदम कम्फर्टेबल आहे. घातले तेव्हा एकदम कम्फर्टेबल वाटतंय. आणि आपल्याला वाटलं होतं हे फेक वगैरे असू शकतं, पण सोलकडे जर बघितलं ना तर एक नंबर आहे. कुशने पण गाव घातले, कम्फर्टेबल आहे का एकदम?
हो, एकदम
ओके वाटतंय.
आणि कसे दिसतात?
भारी दिसत, एकदम युनिक.
एकदम युनिक.
घातल्यावर पण जो फील येतोय ना तो वाटणारच नाही की एकदम असं काही डुप्लिकेट वगैरे आहे. तर तुम्ही पूर्णपणे चेक करू शकता की कसं काय आहे पूर्ण क्वालिटी वगैरे सर्व काही. ठीक आहे सर, अजून काय काय व्हरायटी आपल्याकडे लेडीज सेक्शन सोडलं तर?
लेडीज सेक्शन सोडत चप्पल पण आहे आपल्याकडे सर, फ्लिप फ्लॉप आहे चप्पल.
आणि लहान मुलांचं पण भेटतोय का आपल्याकडे?
हो, लहान पोरांचं पण आहे ना.
चला लहान मुलांचं बघू मग आपण.
हो, या.
थांब. थांब.
हे मॅडम, लहान पोरांचं पण आहे.
वाव, इतके क्यूट शूज.
त्यानंतर अजून याच्यात एक कलर आहे,
अच्छा,
एक पिंक शेडमध्ये पण आहे.
ओके, गर्ल्ससाठी पिंक शेड पण आहे, बेबी गर्लसाठी.
अजून एक छोटे ते छोटे म्हणजे तो 4-5 वर्षांच्या मुलापर्यंत पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
सर मुलांच्या मध्ये आता काही युनिक शूज आहेत का आपल्याकडे, म्हणजे जे जास्त चालतात?
नाईस.
मागं भरपूर सारे शूज दिसतात मला,
मला एक युनिक शूज मिळालाय. हा बघ, मॅगी सारखा दिसतोय हा. हा खूप युनिक आहे, तू ट्राय कर नक्की.
तर आपण बघू शकता. तर
अजून?
अजून भरपूर मॉडेल आहे मॅडम, बघा तुम्ही असं हे बघा भरपूर आहे. हे आता फुटबॉलचे पण ह्याच्यामध्ये पण आहे, 11 नंबरमध्ये मोठे साईज पण आहे, लहान साईज सगळ्या साईजचे अवेलेबल आहे. क्रिकेट आपल्याकडं 3 नंबर ते पण 12 नंबरपर्यंत भेटून जातील शूज सगळे ह्याच्यामध्ये तुम्हाला.
किती ते किती साईज पासून भेटून जाईल आपल्याला?
आणि स्टार्टिंग प्राइस काय?
स्टार्टिंग प्राईस 1050 पासून सुरुवात होती, ते आपण 4000 5000 पर्यंत आहे. ऑन MRP वरनं आपल्याला एक वर एक MRPचं घेतलं, 2 MRP मिळतील, आणि नाही तर सिंगल घेतलं तर अप टू 70% ऑफ मिळतील तुम्हाला त्याच्यामध्ये.
बापरे, म्हणजे सगळ्यात मोठी ऑफर आहे ही ब्रँडेड शूज वरती. फक्त 1050 पासून स्टार्ट ब्रँडेड शूज, त्यात 2 शूज फ्री. अजून काय पाहिजे तुम्हाला? अप टू 70% डिस्काउंट पण आहे. या दाखवते. ओके, तर सर मला प्राइजेस सांगून द्या.
हे बघा,
या शूजची प्राइस काय असेल?
आता हे शूजची प्राइस आहे मॅडम बघा 4999 रुपये, 4999 रुपये. ह्याच्यावर तुम्ही ऑफ केल्यानंतर हा तुम्हाला जातो 1750 रुपयाला फक्त, 50 फक्त.
1750 रुपयाला फक्त, एवढा डिस्काउंट नाही.
हो,
ऑनलाईनला पण सेमच रेट आहे सर,
नाही नाही, ऑनलाईनला सर कमीत कमी ते 4500 रुपये, पण 10% 15% ऑफ असतो, पण आपल्याकडे 65% ऑफ आहे सर
65.
डायरेक्ट 65% ऑफ आहे.
डायरेक्ट.
अच्छा, ठीक आहे. आता जर कुणाला यायचं असेल तर कुठं व्हिजिट करायचं आणि कसं यायचं सर?
सर, यायचं असेल तर वारजेला RMD college जवळ, वारजेमध्ये बँगलोर पुणे हायवे आणि झेंडा चौक.
आज झेंडा चौक ना?
झेंडा चौक.
झेंडा चौक मध्ये RMD कॉलेजच्या जवळ Fashion house.
कॉलेज जवळ. Fashion house.